नमस्कार मैत्रिणींनो, Cook Happy Homeमध्ये मी सीमा तुमचं खूप खूप स्वागत करते. बघितलं ना, आज रेस्टॉरंट स्टाईल किंवा त्यापेक्षाही भारी भाजी बनवलेली आहे. खूपच सोपी पद्धत आहे. जेव्हा तुम्ही ही रेसिपी पूर्ण बघाल तेव्हा तुम्ही म्हणाल, अरे हे तर मला माहीतच होतं, पण मी आत्तापर्यंत का बनवले नाही. इतकी सोपी पद्धत आहे आणि छान छान असे त्यात साहित्य घातलेले आहे. अगदी घरातील साहित्यात होणारे. ज्या नवीन बनवणाऱ्या आहेत, ज्यांनी कधी रेसिपी बनवली नाही त्यांनाही पटकन जमेल अशीच रेसिपी आहे. चला तर लगेच तयारीला लागू, जास्त वेळ न घालवता. आणि तुम्हाला खरंच सांगते, एकदाच ही रेसिपी बनवा, नाही तुम्ही आठवड्यातून 2 वेळा बनवली तर बघा, मी तुम्हाला पूर्ण खात्री देते की तुम्हाला ही रेसिपी आवडेल. तुम्ही ही खास पाहुण्यांसाठी बनवू शकता आणि स्वतःसाठी, घरातल्यांसाठीही बनवू शकता. जेव्हा मी ही पहिल्यांदी रेसिपी बनवली तर दुसऱ्या दिवशीही माझा मुलगा, माझे घरातील सर्व मला म्हटले की आजही ती रेसिपी होऊन जाऊ दे, म्हणून म्हटले चला तयारीला लागूया आणि तुम्हालाही दाखवूया. चला तर जाळीवर असे कांदे भाजत घाला. तुमच्याकडे जाळी नसेल तर तुम्ही कढईमध्ये पण भाजून घेऊ शकता, पण असे थोडेसे जळके पाहिजे हं कांदे. आणि त्याचे जे पुढचे टोकं आहे ना ते काढून टाका हं, त्याचे बुडं म्हणजे. चला तर थोडंसं तेल टाकून मी येथे अर्धी वाटीलाही थोडंसं कमी असं खोबरं घेतलेलं आहे, तर तुम्ही येथे किसूनही घेऊ शकता. तर ते छान असं लालसर भाजून घ्या मस्त कमी गॅसवर. आणि खोबरं हे खूप गरजेचं आहे बरं का ह्या भाजीमध्ये. त्यातच म्हणजे खोबरं भाजतानाच तुम्ही त्यामध्ये हिरव्या मिरच्या, आलं लसूण भाजून घेऊ शकता. पण तुम्हाला जर खोबरं काढून घ्यायचं असेल अगोदर तर काढून घेऊ शकता, कारण तुम्ही म्हणाल का ते जळेल. त्यामध्येच 1 ते 1.5 चमचा धने घाला, 1 चमचा खसखस टाका आणि तीही छान अशी भाजून घ्या. खसखस अवश्य टाका हं, त्यामुळे काय होईल, ह्या खोबऱ्यामुळे खसखसमुळे तेल कमी टाकलं भाजीला तरीही चालेल. आठवणीने 1 ते 1.5 चमचा ही रोस्ट केलेली डाळ म्हणजेच तीच फुटाण्याची डाळ असते, तीही त्यामध्येच भाजून घ्या आणि त्यामध्येच तो कांदा व्यवस्थित कुस्करून घ्या. त्याचे जे पुढचे टोकं आहे ना ते बुडं ते पण काढून टाका. म्हणजे भाजीमध्ये असं कचरट लागणार नाही, त्याला थोडीफार माती असतेच किंवा भाजतानीच अगोदर तुम्ही काढून टाका. तर अशा पद्धतीने सर्व आता मसाला आपला भाजायचा झालेला आहे आणि गॅस बंद करणार आहे मी. आणि त्यामध्ये आता कोथिंबीरसुद्धा व्यवस्थित परतवून घ्या. कोथिंबीर नेहमी अशा भाजीमध्ये परतवून घेतली का भाजीचा कलर छान येतो आणि टेस्ट छान लागते. तर इथे आपण धणेही वापरलेले आहे. आता मी जरी मसाल्याच्या भांड्यामध्ये म्हणजे मसाला दळायला मसाला घेत आहे, पण मी तो थंड झाल्यावरच दळून ठेवणार आहे. तर अशा पद्धतीने मी फ्लावरमध्ये गरम पाणी टाकून ठेवलेलं आहे आणि वाटाणे धुवून घेतलेले आहे. आता मसाला दळताना त्यात जिरे आठवणीने घ्या आणि मसाला दळून ठेवा.
चला आता तीच कढई घेतली मी आहे, त्यामध्येच आपल्याला ती फ्लावर टाकून व्यवस्थित परतवून घ्यायची आहे. अशा पद्धतीने अगोदर मी काय करणार आहे, फ्लावर 1 ते 1.5 मिनिट व्यवस्थित तेलामध्ये परतवून घेणार आहे आणि नंतर त्यामध्ये वाटाणे टाकणार आहे, कारण वाटाणे शिजायला असे इतकासा वेळ लागत नाही. तर अशा पद्धतीने इथे तुम्ही भिजवलेले वाटाणेसुद्धा वापरू शकता, पण मग त्याला शिजायला वेळ लागेल हं, ते कुकरमध्ये एक शिट्टी तुम्हाला घ्यावं लागेल. आता कसं थंडीचे दिवस हे वाटाणे भरपूर बाजारात आलेले आहे. इथे तुम्ही फ्लावरचं आणि वाटाण्याचं कमी जास्त प्रमाण करू शकता. तर आपण हे आता थोडा वेळ मस्त वाफून घेऊ. छान अशी वाफायची झालेली आहे. आता यामध्ये जे तेल आहे ना त्याच तेलाचा आपल्याला वापर इथे करायचा आहे ना. हे बघा यामध्ये आणखी असं तेल आहेच, बिना पाण्याची ही फ्लावर आणि वाटाणे वाफवलेले आहे. अशाच पद्धतीने तुम्ही वाफवून घ्या, जेणेकरून चव त्याची छान अशी होईल. आपण मीठ नंतरूनच टाकू, आत्ता लगेच नाही टाकायचं, पण हिंग टाकून घ्या आणि तोही व्यवस्थित परतवून घ्या. आता काय करायचं आहे आपल्याला, आठवणीने तुम्हाला लक्ष द्या, कांदा लसूण मसाला 1 ते 1.5 चमचा आणि 1 ते 1.5 चमचा मटण मसाला टाकायचा बरं का आठवणीने, ते जेणेकरून टेस्टमध्ये फरक पडतो. रेस्टॉरंटमध्ये जास्ती करून मटण मसाला, चिकन मसाला अशा भाज्यांमध्ये वापरतात. आठवणीने हळदही टाका त्याच फ्लावरमध्ये, त्याच तेलामध्ये बरं का, सर्व काही व्यवस्थित खालीवर करून परतवून घ्या. आत्ताच भाजीचा कलर बघा कसा येतो. कांदा लसूण मसाल्याने सर्व भाज्यांना कलर खरंच खूप छान येतो. त्यातला त्यात भर म्हणजे मटण मसालाही आपण टाकलेला आहे, त्यांनी खूप चव छान लागते. तर व्यवस्थित परतवायचं झाल्यावर आता मी काय करणार आहे, तो जो दळलेला मसाला आहे ना तो तसाच त्यावर टाकणार आहे. इथे तुम्हाला वेगळ्या फोडणीची गरज नाही, त्या फोडणीमध्ये मसाला परतवून घ्यायची गरज नाही. त्याच फ्लावर वाटाण्यामध्ये व्यवस्थित तो मसाला परतवून घ्या. तर इथे आपण अगोदर फ्लावर आणि वाटाणे इतकेही काही शिजवलेले नाही, फक्त 1 ते 1.5 मिनिट परतवले आणि जास्तीत जास्त 1 ते 1.5 मिनिट वाफवले, त्यामुळे इतकेही काही ते शिजले नाही. एक लक्षात ठेवा, अगोदरच फ्लावर वाटाणे जास्त शिजवून घेऊ नका, कारण अशा पद्धतीने जर ही अशी भाजी बनवली ना ते पूर्ण मसाला त्या भाजीला लागून त्या भाजीत तो मसाला जातो, टेस्ट चांगली येते. तर पाणी टाका. आता तुम्हाला इथे पाणी किती टाकायचं आहे, तुम्हाला जर ग्रेव्ही खूप पातळ हवी असेल तर तुम्ही पाणी वाढवू शकता. इथे मी कोमट पाणीच टाकलेलं आहे बरं का. तर अशा पद्धतीने मला जरा घट्टसरच बनवायचं आहे म्हणून मी अशा पद्धतीने इतकं म्हणजे दाटसरपणा ठेवलेला आहे. अजून आपली निम्मी प्रोसेस बाकी आहे, तरीही मी चवेपुरतं मीठ टाकून व्यवस्थित ते परतवून वाफवून घेणार आहे 1 ते 1.5 मिनिट. आता पुढच्या प्रोसेसने बघा कलर खूपच छान येईल भाजीला. आता इथे मी 2 मोठे मोठे चमचे मस्त तूप घेतलेलं आहे. तुम्ही तुपाचा वापर पाहिजेच हं इथे.
त्यामध्ये 1 ते 1.5 चमचा लाल तिखट आणि आठवणीने आपल्याला अर्धा चमचा आमचूर पावडर टाकायची आहे. मी ना आमचूर पावडर वापरायला ह्या आधी खूप घाबरायचे, पण मी 1-2 भाजीत भीत भीत टाकला की बघू कशी लागते. फार टेस्टी भाजी लागते बरं का ह्या मसाल्याने. तर आमचूर पावडर तुम्ही आठवणीने त्या तेलामध्ये किंवा तुपामध्ये टाका आणि ती फोडणी द्या. इथे आपण फक्त लाल तिखट आणि आमचूर पावडरचा वापर केलेला आहे आणि ती फोडणी त्या भाजीवर आमटीवर आपण टाकलेली आहे, म्हणजेच ग्रेव्हीवर. बघा किती छान आता असा कलर येईल आणि फक्त आता 5 ते 10 मिनिट वाफवून घेणार आहे भाजी. मस्त टेस्ट में बेस्ट बरं का. वरून तुम्ही कोथिंबीरही टाकू शकता. इथे आपली प्रोसेस सर्व काही झालेली आहे. आणि तुम्हाला असं सांगते की तुम्ही खरंच अशी भाजी एकदा बनवून बघा, अगदी तुम्हाला आठवेल का अरे ही तर हॉटेलमध्ये खातो त्याच चवेची भाजी झालेली आहे. काहीच नाही, वेगळे असे मसाले नाही, अगदी घरात असतातच आपले मसाले अशा पद्धतीने. तेव्हा मैत्रिणींनो, तुम्ही जर नवीन असाल माझ्या रेसिपी बघणाऱ्या तर आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा, हं, आठवणीने बेल आयकॉनवर क्लिक करा. व्हिडिओ बघून बनवून खाऊन छान अशी कमेंट करा आणि नक्की तुम्ही करालच कमेंट याची मला फुल गॅरंटी आहे. आणि फक्त एकदाच अशी भाजी बनवा, नाही तुम्हाला घरातल्यांनी 2 ते 3 वेळा आठवड्यात करायला लावली तर बघाच. तर अशी भाजी बनवून पाहुण्यांनाही खुश ठेवा, घरातल्यांनाही खुश ठेवा. आणि तुम्हाला माहीत आहे का, रोज 1 मिनिटाचा व्हिडिओ मी 12 वाजता यूट्यूबवर, इंस्टाग्रामवर, फेसबुकवर दाखवत असते, तोही बघत जा. माझ्या खूप मैत्रिणी बघता, खूप छान त्याला प्रतिसाद देता, तुम्हीही द्या. अशा छान छान रेसिप्या मी आठवड्यातून, म्हणजे मोठ्या रेसिप्या आठवड्यातून 2 ते 3 दाखवत असते, त्याही बघत जा. आणि 1 मिनिटाचा व्हिडिओ बघितला का त्याला भरपूर व्ह्यूज मिळतात आणि हे मोठे जे व्हिडिओ असतात ना त्याला कमी का, तर बघत जा तेवढ्या. खरंच छान छान रेसिपी असतात, घरातील साहित्यात होणाऱ्या असतात, तुम्हाला आवडतील अशाच आहे आणि सोप्या पद्धतीने दाखवलेले आहे. मस्त असं ताट वाढून घ्या, कधीतरी स्वतःसाठीही असं ताट वाढीत जा, तेव्हा चांगले चांगले खा, मस्त राहा, माझे व्हिडिओ बघत राहा. बाय.